जय जय रघुवीर समर्थ. आज मनाच्या श्लोकांचे अकरा ते वीस हे श्लोक आणि अर्थ सादर करतोय. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. विचारी मनाने व शोधक बुद्धीने पाहू केले असता या जगात खरा सुखी कोण आहे त्याचा शोध लागत नाही. प्रत्येकजण आपण दुःखी असल्याचा आभास निर्माण करतो. खरे पाहता पूर्वजन्मातील जी जी पापपुण्याची कामे घडलेली असतील त्यानुसारच या जन्मी सुख आणि दुःख भोगावी लागतात. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मनात उगाच दुःखाचा पर्वत निर्माण करून सदैव शोक आणि काळजीत बुडून राहण्यापेक्षा विचारीपणाने शरीराबद्दलची आसक्ती, अनाठाई आवड सोडून मला लाभलेले हे शरीर प्रभूच्या मालकीचे असून सुख, दुःख, पीडा, बाधा, मुक्ती देणाराच श्रीरामच आहे. म्हणून शरीराशिवाय श्रीराम स्मरणाचा विदेही विचार करणे हितकारक व उपकारक होय. मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. लंकेचा राजा रावण शूर देव, यक्ष, गंधर्व, पंचमहाभूतांनाही जिंकणारा, त्रैलोक्यात बलशाली, उन्मत्त, त्याचेही सारे राज्य अहंकार व पापाचरणामुळे अकस्मात रामाने बुडवले. यासाठी या देहाची आसक्ती, लोभ, आशा तात्काळ सोडून द्यावी, कारण या देहाच्या पाठीमागे काळ आपले मरणरूपी हत्यार घेऊन लागलेलाच आहे. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ सुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले.
पूर्वजन्मीच्या कर्मानुसार या जन्मी हा जन्म झाला असला तरी हे शरीर शेवटी काळाचाच म्हणजे मरणाचाच घास होणार आहे. भले भले पुण्यवानही याच मृत्यूच्या वाटेवरून गेलेले आहेत. सामान्य माणसं तर किती जन्मले किती मेले याची मोजदाद ठेवणे अशक्य. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. कर पाहता हे जग एक प्रचंड मृत्युभूमीच आहे. आईच्या उदरातून निघालेला प्रत्येक जण इथे कुडी सोडून निघून जातो. जिवंतपणी सगळे जिवंत प्राणी मी, माझं, मला, माझ्यासाठी म्हणतात, साठवतात, झगडतात, पण एके दिवशी न सांगता सवरता निघून जातात, मरण पावतात. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. बाप मेल्यानंतर मुले पत्नी दुःख करतात, पण त्यांच्या म्हातारपणी एक दिवस त्यांनाही मरावे लागते. सृष्टीच्या नियमानुसारच जन्मानंतर मृत्यू हा क्रम लागलेला. म्हणून या जगात लोभीपणाने वागून इतरांच्या लागाचे लक्ष व्हायचे कारण काय? वासना अपूर्ण राहिल्यानंतर त्या पूर्ण करण्यासाठी पुनर्जन्म घ्यावे लागतात. अशा पुनर्जन्मांच्या चक्रात अडकलेला जीव मोक्ष मार्गापासून खूप दूर गेलेला असतो. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. माणसाच्या मनात उगाच काळजीचा सागर उसळत असतो. जे घडणारे आहे ते घडायला एक पळही लागत नाही. आपल्या पूर्वकर्मानुसार या जन्मी जे घडायचे आहे, भोगायचे आहे, देणे द्यायचे आहे ते स्थिर मनाने विचार करूनच दिले पाहिजे. अविचारी अपारपक्व म्हणजे कच्च्या बुद्धीने दुःख, त्रास, पीडा सहन न करता शोक करणे हे क्षीण बुद्धीचे लक्षण होय. मना राघवा वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे.
जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिती सर्व ही श्लाघ्यवाणे. म्हणूनच श्रीराम स्मरण चिंतनाशिवाय दुसरी कोणतीही इच्छा अपेक्षा करणे गैर आहे. माणसाची थोरवी गाणे म्हणजेच हातातून निसटणाऱ्या आणि पुन्हा कधीही हाती न येणाऱ्या गेलेल्या वेळेसारखी आहे. असे सर्व वेद शास्त्रे पुराणे सांगतात आणि ते वर्णन वाचून त्याचे परिशीलन करून माणसाने वागणे शहाणपणाचे आहे. मना सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्या मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. नेहमी खरेपणाने वागण्याचे, बोलण्याचे, आचार विचारांचे व्रत सोडू नये. खोटेपणा, खोटी भूमिका घेऊन खोट्या आचार विचारांचा प्रभाव इतरांवर पाडू नये. जे खरे आहे तेच खरे असे सांगावे आणि खोटे ते असत्य, खोटे घेण्यास पात्र नसल्याने सोडून द्यावे. बहु हिंपुटी होई जे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. मातेच्या उदरात गर्भाची अत्यंत अवघड दयनीय अवस्था असते. हो, यातना सर्वात मोठी. येणाऱ्या जीवाला नको नको हा गर्भवास अशी अवस्था करून सोडणारी असते. गर्भवासातला काळ अडकलेल्या कोंडलेल्या अवस्थेत पचवावा लागतोच, पण उलट्या क्रमाने खाली डोके वर पाय या अवस्थेत उफराटेपणे जन्माला यावे लागते. याचे त्या बालकाला फार दुःख होते. जय जय रघुवीर समर्थ.